आज ना कपडे बिपडे सगळे धुवून झालं, जास्त कपडे झाले पोरांचे. इतके कपडे कस काय निघले कडे आज? सगळे पोरांचे आणि माझ्याचे, आज यांचे कपडेच नाही वाटत धुवायला. वाळले, पटकन वाळून जाते. एक तर रात्री पाऊस आला होता, कपडे वाळे नव्हते काही नाही. आता आज वाळून जाते मस्त. यांचे कपडे कसं काय नाही आले? कपडे राहिले का काय पुढं? अंडरपॅन्ट पण दिसा ना यांची तर. बाई, बाथरूम मध्ये पण नाही. आंघोळ तर केली, मग अंडरपॅन्ट कसं काय नाही धुवायला? मला काही कळा ना. कारण आता मी एवढे बकेटभर टोपभर कपडे धुतले, याच्यामध्ये पण अंडरपॅन्ट नाही, बाथरूममध्ये पण नाही. त्या माणसाची अंडरपॅन्ट राहिली कुठं मग? थांब, आता जाऊनच पाहते घरात. तुमच्याकडे पाहते. आहे का घरी?
काय हो?
घरी आहे?
हा, या ना.
काय चाललं?
काय नाही, आता सामान आवरले.
हा का?
गरम लय व्हायलाय ना हो. पाऊस येते काय ना बाई.
जेवण वगैरे झालं का?
हो, तुमचं झालं का? बसा ना.
हा, जेवण झालं मग आपण. बस त्यांनी जेवण झालं का?
हो झालं, तुमचं झालं का? तुम्ही काय पाहा लागले आपण?
काय नाही, मग कपडे मस्त टांगले तुम्ही आता नाही?
हा, कपाटच नाही ना हो.
कपाट नाही का? हा ना.
तुम्ही कोण शोधायला पण? अहो घर माझं आहे, तुमचं थोडी ना घर आहे शोधायला.
अहो
काय हरपले का तुमचं?
नाही, हरपायचं काय नाही.
मग
काय काय म्हटलं, काय केलं आज स्वयंपाक पाणी?
मी मी आज खिचडीच केली.
हा, खिचडी लावू
हम्म. मग तुम्ही माझ्या घरात काय शोधायला बाई? तुम्ही इकडे या बरं.
काय? अहो काही नाही म्हणलं, म्हणजे मला पण अशी दोरी बांधायची, असे कपडे लावायचे ना.
हा मग लांबून पाहिलं तुम्ही. काय बाई बाई घर धुंडायला आले डायरेक्ट. तुमच्या घरी मी येते मॅच करते का?
नाही म्हणजे
मी अशीच करते तुमच्या घरी आल्यावर.
आणि मी काय केलं?
मग तुम्ही कोण घर पाहायला लागले माझं? मग तुम्ही आले तर बोला, बसा, चहा घ्या, चहा करते.
नाही, घर चांगलं सजवलं ना तुम्ही, म्हणून पाहू राहिले.
हा मग चांगलंच आहे माझं घर.
मस्त सजवलं ना.
हा मी स्वच्छता ठेवत राहते घरात.
हा ना.
हम्म. नाही जाळे पण काढले मी, जाळे नाही माझ्या घरामध्ये.
जाळे कोण पाहत?
मग तो काय पाहिजेत का?
नाही नाही, पाहायचं काय नाही म्हणलं. लाईट आहे का तुमची? माझी लाईट नाही ना.
मग तुम्हाला केवढं मोठं लाईट दिसत ना का?
आमची लाईटच नाही सकाळपासून.
आमची आहे.
हा ना. बस ना, काय चाललं तुमचं?
काय नाही. तुम्ही कसं काय नाही केलं पण मग आज लयच निवांत आलं.
आज आहे ना ते मनावर गावाला गेलता ना काल.
हो का? नाही मला नाही माहित.
हा. नाही का? मग मला काय वाटलं इकडं इथून गेले का काय, म्हणलं यांना विचारावं.
नाही मी नाही पाहिलं.
नाही का? ते अजून आलेच नाही घरी.
फोन करून पाहा ना मग केव्हा येतात.
फोन लागेल ना, बंद आहे.
बाई आता मग मला काय तुमचा नवरा मला विचारायला लागला तुम्ही, तो नवरा तुमचा मला काय विचारता?
आपण तुम्ही शेजारी आहे, तुमच्या घरी येतो कधी मध्ये, म्हणून विचारलं.
नाही आलेच नाही कालपासून, 2 दिवसापासून आलेच नाही.
हा का?
तुमचं काय चालू आहे?
माझं काही नाही, बरं चालू आहे.
कुठे गेले?
कामावर गेले.
हा का? घरीच होते का?
हा, काल सुट्टी होती त्यांना.
रात्री?
रात्री बी घरीच होती. रात्री कुठं जाणार आहे ती?
नाही नाही, मला वाटलं घरी.
ते बायको जर थांबल ना, रात्री कुठं जाणार आहे?
हा हा.
नाही का तिथं कामाचा तर ते.
बरोबर.
हा?
का?
काय?
ये इथं कस काय?
काय कस काय? अंडर पॅन्ट आहे मी.
ये इथं कस काय?
काय कस काय अंडर पॅन्ट?
हा?
बाई, ते भाऊजीची अंडर पॅन्ट इथंच राहिली.
काय?
भाऊजीची.
कोणत्या भाऊजीची?
तुमच्या नवऱ्याची.
माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट इथं?
हा.
आणि तुम्हाला असं काही वाटत नाही का?
काय वाटणार त्याच्यात?
अहो, माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट तुमच्या घरामध्ये कस काय ते आलं होतं माझ्या?
हा. कस काय म्हणजे? ते गावाला जायच्या आधीच आले होते वाटते.
नाही नाही, माझ्या नवरा कधी आला होता तिथं?
2 दिवसाहून इकडे आलेच नाही तर ना. काय झालं मग? राईट तर राहिली ना, मग त्याला काय होते?
म्हणजे माझ्या नवरा मुक्कामी तुझ्या जवळ?
हा.
हा.
मुक्कामी की पाय मुक्कामी नव्हता.
मग त्याची अंडरपॅन्ट इथं कस काय लटकेले?
हाय.
हाय म्हणजे तुम्ही आता काय बोलले का भाऊजीची अंडरपॅन्ट इथं राहिली?
हा, मग ते 2 दिवसाच्या आधी आले असतील.
पण इथं कस काय? मानावर आल्याशिवाय अंडरपॅन्ट आली का ती? का पाय फुटले का ती चालत आली का ती?
काय माहित कसं काय आली, पण आली ती.
तसं नाही, खरं खरं सांगायचं काय असेल ते.
काय खरं खरं सांगायचं?
नाही, लफड आहे ना मग मानावर संग.
लफडं नाही माझं आहे बाई, असं काय बोलते लफडं लफडं.
मग मी जर जाणार सांगितलं लय मोठं हे होईल पाय मॅटर होईल.
माझ्या नवरा माहिती आहे लफडं नाही म्हणून आमचं.
मग अंडरपॅन्ट कसं काय इथं? आज जर ही ही अंडरपॅन्ट तो नवऱ्याची इथं पाहिली तर काय म्हणणार आहे?
तिथं नाव लिहिले का तुमच्याच नवऱ्याचे? मग असं बोलते तुम्ही मला.
अहो, ती अंडरपॅन्ट माझ्याच नवऱ्याची आहे. माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट मला ओळखत नाही का? ही काय ही अशी अंडरपॅन्ट फक्त मानावर घालतो.
दुसरे नाही का दुनियात?
नाही घालीत कोणी. तुमच्या तर माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट आलीच कसं काय?
तुमच्या नवरा विचार, फोन करा.
ते फोन नाही उचलत ना, फोन बंद आहे. मला तरी शंका होती.
मग येतील ना, मग घरी येतील.
आज धुण्यात माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट नव्हती म्हणून मी.
हा, मग ते गावाला गेलो, मग धुण्यात कशी राहणार अंडर पॅन्ट? ते गावाला तिकडे जाणार, अंडर पॅन्ट इथं ठेवील का सोडून धुवायला?
अगं बाई, कालची अंडरपॅन्ट ना, जेव्हा तू माझ्या घरी नव्हता ना तेव्हाची अंडरपॅन्ट विचारू आले मी. मग हीच अंडरपॅन्ट होती, हीच अंडरपॅन्ट त्यांनी घालेली होती आणि हीच इथं लटकेल कसं काय?
मग तुम्हाला म्हणायचं काय? मग तुम्हाला म्हणायचं काय? म्हणायचं काय सांगा.
त्याचा आणि तो लपडे, माझ्या नवऱ्याचा आणि तो लपडे.
नाही, लफडं नाही आमचं. लफडं नाही आमचं.
मला आज कळालं अंडरपॅन्ट वरून आणि मी आता लय मोठा मॅटर करणार आहे.
काय असं मॅटर?
मी अंडरपॅन्ट घेऊन ग्रामपंचायत पुढे जाईल.
जा घेऊन.
हा, तिथं भांडणं करेन मी, मारुतीच्या मंदिरा पुढे जाईल.
मी सांग मला माहिती आहे आनंद लफडं नाही म्हणून.
मग अंडरपॅन्ट आली कसं काय?
मी त्यांना भाऊजी म्हणते, तुम्हाला तुम्ही डोक्यात काही फरक पडला काय?
भाऊजी म्हणते, भाऊजी अंडरपॅन्ट इथं लटकून ठेवते का?
काय पटत?
तुम्ही सांग. आज जर तुमच्या नवऱ्याची अंडरपॅन्ट माझ्या घरात अशी लटकन सापडली, तुम्ही काय म्हणणार आहे?
अहो, तुमचा नवराच विश्वास नाही तर माझ्यावर काय राहणार विश्वास तुमचा? अ?
विश्वास का ठेवायचा? जर अंडरपॅन्ट माझ्या नवऱ्याची इथं आहे तर काय म्हणणार?
अहो, नवरा तुमचा आहे, तुम्ही थोडासा भरोसा करा पाहिजे नवऱ्यावर, असं नाही.
याच भरोसा यो अंडरपॅन्ट सगळं तिथं जर टाकून,
मग अंडर पॅन्ट होती ना, नवरा तर नव्हता अख्खा अख्खा इथं लटकेल.
म्हणजे आता नवरा बी लटकून ठेवायचा का माहित?
मला नाही ठेवायचा.
मग अंडरपॅन्ट आली.
ए बाई बाई, आमचं काही लपडं लपडं नाही बाई. असं लोक चार लोकात काही इज्जत काढू नका माझी.
मी जाणार आहे ग्रामपंचायत समोर जाईल मी, मारुतीच्या मंदिर समोर जाईल. माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट काय घरात आलीच कस काय?
मारुती इज्जत जाईल हा.
अहो, जाऊ दे ना, आता इज्जत राहिली का ही? जर चड्ड्या लोकांच्या घरात.
अहो, हे तर चार घरातच आहे फक्त, तुम्ही डायरेक्ट मंदिरा पुढे चालले मारुतीच्या.
मी जाणार आज अंडरपॅन्ट घेऊन मंदिरापुढे जाते. माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट काय घरात?
तुमच्या नवरा काय वाटेल, बायको चार लोक इज्जत काढायली माझी.
मग त्याला हे लाज नाही वाटत का दुसऱ्या चड्ड्या विसरून येत?
अहो, तसं काहीच नाही ना पण.
मग ही चड्डी आली कस काय इथं?
हा सांगा, मा नवरा नक्की तुमच्या घरी मुक्कामी राहिला असेल, इथं त्याने आंघोळ केली तेव्हा अंडरपॅन्ट तुमच्या घरात.
हा. मुक्कामी असतात मनोरा मला लय मारला असतं मला.
मी तरी आल्याला विचारलं ना, तुमचा नवरा रात्री घरी होता का?
काय मग होता ना घरी.
मग मा नवरा मग दोघं सोबत होते का?
म्हणजे मनोरा कसं होतं रात्रीला?
आणि मग मा नवरा कुठं होता? अंडरपॅन्ट कसं काय?
तुमचा नवरा तुम्हाला माहिती, तुमच्या नवरा तुमचा भरोसा नाही आणि तुम्हाला माहिती नाही नवरा कुठे आहे. मला तुमच्या नवरा कमी राखण ठेवले काय मला तुम्ही?
मग चड्डीला राखा नाही का? मग चड्डी असं देतं.
मी नाही राखण चड्डी चुड्डीला. तुमची चड्डी उचला, चड्डी उचला आणि घेऊन जा. मला नका सांगू ते चड्डीचं काही.
मला चड्डी नाही, मला माझा नवरा बी लागल.
मी नाही तुमच्या तुमच्या चड्डीवर राखण नाही. मी ज्याचं भलं करा जाऊ तेच उलट आपल्या तगड्या करते.
म्हणजे भलं आहे का?
मग भलाच आहे ते.
कस काय?
अहो तुम्ही खुशाल पाहिजे तुमची तुमच्या चड्डी माग टांगेल सापडली.
म्हणजे याच्यात काय खुश व्हायसारखं?
मग खुश आहे तर काय?
मग
हा दिवशी पाऊस आला, तुम्ही घरी होत्या का दिवशी?
आणि मग काय त्या दिवशी काय मग त्या दिवशी मुक्कामी होता का?
मग काय? अहो तुम्ही उलट खुशाल पाहिजे माझ्यावर.
म्हणजे मी खुश व्हायला पाहिजे?
अशी बाई तुम्हाला सापडणार नाही एवढं ध्यान ठेवणारी.
नाही नाही, अगं बाई काय वाटत नाही तुला बोलायला?
काय आला मला कशाला लाज?
थोडंफार लाज वाटली पाहिजे. म्हणजे माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट तो आहे घरात आणि मी खुश व्हायला पाहिजे का बद्दल?
हा मग तुमची ती 40 रुपये वाचली ना.
कशाबद्दल? चड्डी सापडली म्हणून.
मग तुम्ही गावाला गेले होते, साखरपुडा होता कोणाच तरी त्या दिवशी, कपडे बाहेरच ठेवून गेला होत्या ना.
मग त्या दिवशी मुक्कामी होता का माझा नवरा?
तुमचा नवरा मुक्कामी नव्हता, तुमचा नवरा बी गेला होता.
मग
तुम्ही ध्यानावर आहे का?
मी अंडरपॅन्टचा विषय काढून आले, तू दुसरा.
मी ऐका ऐका, तुझे कपडे बाहेर होते ना दोरणीवर, होते का दोरणीवर?
हा हा
पाऊस आला होता, तुम्ही कपडे आणले मी काढून, माझे कपडे मी काढून आणले.
हम्म.
मग अंडरपॅन्ट त्या संग आले असं ठेवली मी तर लटकून, मला जायचे असेल तर घेऊन जाईल. आणि मला काय माहिती तुमच्याच नवऱ्याची आहे म्हणून.
मग त्या दिवशी काढले होते कपडे?
मग तुमचे कपडे काय का मला काय तुमच्या नवऱ्याची काहीतरी नाव लिहिले का त्या भाऊजीची म्हणून अंडरपॅन्ट?
हा म्हणजे परवाचे वाटते हे कपडे. मग परवाच गेले होते.
मग आलं का ध्यानात?
हा हा, परवाच गेले होते मी, बरोबर आहे.
बाई तुम्ही तर परमा इज्जत काढली बाई.
अहो नाही, मला तसं तसं नाही, मला काय माहिती आता.
असं नसते.
मी म्हटलं इथं लटकेल दिसली.
एखाद गेली माझ्या चड्डी तुमच्या घरात, मी असं म्हणलं चालेल का तुम्हाला? आ? आता एका दोन्ही आपले दोघीचे कपडे राहतात ना, आले असं मग घाई घाई.
नाही नाही, हा हा, मला सांगायचं ना. मी आता असे पाहिलं, मी आरबाडे.
मग ध्यान नाही ना, आता ध्यान आलं मला म्हणून सांगितलं.
एक तर मानावर घरी राहत नाही जास्त, मला काय वाटलं मग तुमच्याच घरी आहे.
आणि तुमच्या नवस माझं काही नाही, तसं काही गलत फॅमिली काही करू नका आणि त्या मंदिरापुढे जाऊ नका. आता झालं सॉल आता.
आलं जाऊ.
जा बाई धरी चड्डी आणि जा घरी.
बरं बरं चालेल, द्या इकडं. अहो, ते दोनच अंडर पॅन्ट आहे आणि ते दोनच अंडर पॅन्ट आहे. ते तर असं कुठं इसरून येतो, म्हणजे इसरून नाही येत.
आणि जास्त घेऊन ठेवायचं स्टॉक. आम्ही आता मानवला चार चार घेऊन ठेवले.
हा आता एक डझनच घ्यायला लावते मी. मग कसं कोणाच्या घरी राहिले ना मग काही नाही वाटणार मला.
नाही नाही, तुमच्या घरात ठेवून देत जाते अंडरपॅन्ट. येतात आज माझ्या घरी आलं, उद्या शेजारच्या घरी जातात. नाही कोण मी घेत मी हाय म्हणून नाही घेतलं ऐकून, नाही दुसरं ऐकून घेत नाही बरं.
आता मी बोलले तुम्हाला नाही चालेल, मी बोलले तुम्हाला एवढं काही वाईट नका वाटून घेऊ, कारण आता कोणी का असं माझ्या जागी तुम्ही असत्या, चड्डी पाहिलं तुम्हाला राग आला असता का नाही?
हा हा
त्याच्यामुळे काही राग नका मानू. माझा स्वभाव तसा आहे.
पण तुम्ही पहिले विचारायचं ना हो मला.
अहो माझा स्वभाव तसा आहे. म्हणजे मला काय झालं, चड्डी पाहिलं पाहिजे मला डोकं उठलं.
तुम्ही चांगली माझी खोड मोडली आता.
कायची म्हणजे?
आता डोळे उघडले माझे. तुमचे कपडे तिला सडले बी ना, तुम्ही उचलून ठेवणार नाही आता. ते कुत्र्यांनी हो का काय कशानं वा 6 महिने जावा.
अहो शेजार धर्म आहे, काढा तुम्ही काय.
हा मग शेजार धर्म आहे, मग तुम्हाला समजायला पाहिजे ना.
पण तुम्ही असं लटकून ठेवले ना मग ते.
मग लटकून ठेवली ना, मग लपून ठेवली असतं मग उलट काय वाटलं असतं?
हा म्हणजे तुम्हाला वाटलं दिसली म्हणजे घेऊन जातील.
जास्त घेऊन जाईल. मग ते मी किचन इथं ठेवली मी पा आले की इकडून डायरेक्ट दिसते समोरच.
हा बरोबर. नाही बरं, मग चुकलं, मी संशय घेतला माझ्या नवऱ्यावर बी तुमच्यावर बी.
हा
तर आता काही नाही, तसं काही एवढं वाईट. अहो काय झालं माहिती का, माझ्या नवऱ्याला थोडा बाहेरचा नाद लागला, बाहेरचं वारं लागलं ना, मग तो घरात थांबतच नाही.
हा. हा. हा.
मग माझ्या डोक्यात हे असं बसलं.
बाई, तुमच्या नवऱ्याला घरात ठेवा जा, पण मग नवऱ्या पाय आम्हाला नको. नवऱ्याला हाय बाई नांद लागेल बाईचा, आम्हाला माणसं नांद लागेल नाही, मला नवरा आहे.
हा, माझं चुकलं, मी बोलताना थोडं सांभाळून बोलायला पाहिजे ना.
हा.
बरं जाऊ दे.
नवरा एखादा कॅमेरा लावून घ्यायचा ना.
आता नका ना बाई, तुम्ही बी एवढं बोलू लगे झालं ना, आता झालं ते झालं.
जा बाई आता, मी आराम करते आता.
जा ना, नका एवढं मनाला लावून घेऊ हा.
नाही नाही, उद्या पण तुमच्या नवऱ्या सांगा मला बोलत नका जाऊ मला.
बोलले मी. काऊन?
नाही नाही,
अहो नाही, मी घर नसले तुम्ही साडी नडील काम येतं ना, भाजी पोळी
तुमच्या नवऱ्याला भाजी पोळी द्या, कपडे उचलून ठेवा, तुम्ही आम्हालाच हे करायला आले.
जाऊ का मग?
हा जा.
काय बाई,
ते जायचं भलं करा जाऊ, तेच बाई घरा लोक भांडायला येते. जाते मोरते बाई, ते चड्डीचा विषय एकदा झाला सौदा झाला, डबल काय तिकडं सडली बिन उरडून गेलं तर मला काय गरज पडली. इकडं मला माणसं सांभाळायला जात नाही.
काय बाई, बरं झालं. आता हिनं जर माझ्या नवऱ्याला सांगितलं ना तर तुमची बायको आली होती ना, अंडरपॅन्ट घेऊन गेली आणि माझ्या घरात होती. माझा नवरा मला कुत्री जेवण मारी ना, आता तू कायला गेली होती तिच्या घरी भांडायला. पण जाऊ दे, अंडरपॅन्ट आली ना, त्या अंडरपॅन्टमुळेच एवढा घोळ झाला सगळा.